Public, welcome to my blog channel. तर आज आहे ना आपण आलो जुन्या भाईच्या दुकानामध्ये आता नाही का. आता बघू जुन्या भाईकडून वापस दोन तीन कटिंग स्टाईल शिकून घेऊ, कटिंग बिटिंग करू. तुमच्या आणि नाईकी घेतली बघा, ओरिजिनल नाईकी घेतली तुमच्या आणि काय कशी कितीची आहे तुम्हाला प्राइस सांगितलं, तुम्ही एक विचार कराल म्हणजे आता काय सांगतो प्राइस तुम्हाला. तर कंटिन्यू राहा, काय विषय नाही ब्लॉगमध्ये. बघू आता मस्त कटिंग बिटिंग शिकून मस्त फिरायला जाऊ कुठे तरी, पोरांची फोन येते लागताना जाऊ घेऊ करू मस्त, कंटिन्यू राहा. तर पब्लिक आता आपण आलो आयन भाईच्या दुसऱ्या दुकानावरती. बघा आयन भाई काम करतोय, आयन भाई <laughs> आयन भाई काम करतोय.
पकड नाही, चल नाही जरा.
आयन भाई मला काम सांगतोय, मी लॅपटॉप आला, मी लॅपटॉप वापरतोय ना. याला सांगा आयन भाई आपण आयफोन वाले. हे कोणते तुम्ही कोण कोणते हे मशीन वाले गेले ना तिकडे उडत
मशीन वाले आम्ही.
पंछी बनूं उड़ती फिरूं मस्त गगन में.
आयन भाई <laughs> उडत उडत गेली ना भाई.
आता उडत उडत उडत.
हे देख माहिष्मती देख, काला काला देखा ना कैसे काला काला ब्लैक दिखता है देखा ना मशीन का विषय है.
कौन है वो, कौन है वो, कहाँ से वो आया, चारों दिशाओं में तेज सा वो छाया उस।
आयन को आज पेमेंट ही देने वाला है.
मित्रा.
क्या काम केलं तू आज?
अरे उठायची ना, पकड नाही जरा.
भाऊकडून काहीच काम होत नाही, काय सर्व काम आम्हालाच करणे भाई. भाई फक्त आहे ना नावाला आहे नाही का. डॉनची स्टाईल आणि आशेटचा अंदाज पुण्यासोबत आहे डॉन. पब्लिक आयन भाई, आयन भाईला कधीच सपोर्ट नका करू का. आयन भाई अशीच आहे, आंघोळ न करता आयन भाई फक्त जुम्मे ते जुम्मे आहे काय आयन भाई. पब्लिक आमच्या इथे पाऊस पडलाय का पाऊस, हे बघा इथे पाऊस पडतोय. आपला भुला भाई आहे, भुला भाई, भुला भाई आपला जादू जादू. पब्लिक इथे फुल पाऊस बिऊस चालू नाही का. सो पब्लिक तर आता आम्ही निघालो मामाची गाडी घेऊन. कसं आहे दार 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 आयन भाई सोबत नाही, आयन भाईची फुल पांढरू राहिली माझ्यासोबत बसायला. काय आयन भाई बघ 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 कशी आता हे बघ. चलो पब्लिक देखो हम आले कॉफी लेने को. पकड फोन पकड. सो पब्लिक बघितलं तुम्ही भाऊ किती चिडलेले. भाऊ आहे ना, भाऊला कॉफी देईल नाही पहिले म्हणून भाऊ चिडले काय एकदम बेकार विषय. सो पब्लिक तर भाईले चिडले होते नाही का. आता आम्ही चाललो कॉफी घेऊन दुकानावरती. काय आयन बेटा ते आयन बेटा गाडी चला बुम बुम कर रहा बुम बुम. आयन भाई वगैरे की गाडी आतीच नाही.
अरे
हे आपलं मुक्ती धाम आहे बरं का पब्लिक. हे देखो आपलं मुक्तीधाम, आपल्या इथलं सर्वात फेमस मंदिर मुक्तीधाम असा विषय नाही का.
लेकिन एक सेकंड।
हॅलो पब्लिक, तर आज तुम्हाला एक माणसाला भेटवतो. हे आपले ननू मामा, ननू मामा हाय कर असा हात कर न आ, ए देख रे काय बोला देख. तो का बोलला बघितलं, तो का बोलला ननू मामा कोण तुला काय बोलतं सांग मला, कोण तुला काय बोलतं?
मुस्कट फोडून टाकू.
ननू आम्हाला डेंजर काय विषय आला ना तर ननू आम्हाला भेटायचं. लय महाराष्ट्र तुला कोयते बिते देऊ काय एखादा?
नको, आपल्याला काय करायचं, आपण नाही कोणा, आपण मा माळकरी माणसं आहे.
हा हा हे तर आहे. म- कसं लाखातले एक शब्द बोलले काय ननू मामा बोलते सबको बोलते. हा ननू तुला कोयते बिते देऊ काय एखाद्याला? मारतो का तू?
नाही नाही, त्या गोष्टी
मारमार नाही करत का तू?
आपल्या रस्त्याने पुढं चालायचं. ते ते भुकत असले ना कुत्र्यांना भाकरी टाकायची,
हा बरोबर. हा हा कसं आहे कसं आहे ननू मामा कसं आहे आपले?
पोळी टाकीत टाकीत आणायची.
हा मग मारायचं. तो पब्लिक ते आपले ननू मामा आहे. हे बघा आपले मामा. मामा हाय करा, हाय करा, अहो हाय करा ना, असं हाय करा. पडले मामा बघा, हाय करायचं पहिले पडले.
काय करायचं?
हाय करा ना बघा ननू मामा बघा सर. ननू मामा कर कर ना, असं कर, असं कर. हो मामा करा, हाय करा. हा. दे दे. सो पब्लिक, तर आता आम्ही चाललो रिक्षामध्ये. साहिल भाई हाय कर.
ओ डीजे बीजे लगाओ ना.
हा ना, डीजे बीजे लावा ना.
इकडून कुठून झालं, इकडून घे ना.
हे बघा आपले तुषार आहे.
नहीं नहीं, ओ सीधा लो, सीधा लो.
हो अहो सिधालो ना, हो सिधालो ना. हो क्या करते तुम ऐसा?
अरे याला पोरी धाडायचे आहे म्हणून सरळ सरळ करून राहिले.
ये देखो लड़की झटने को जा रहे. हा बोला बोला बोला. नाही नाही बोला, जाऊन दे. मामा ऐका, मामा ऐका ना, मामा ऐका ना. पब्लिक, तर आता आम्ही आलो, मी आलो घरी. ते माझ्या मम्मीला उपवास आहे. मला आहे ना चिक्की एवढी एवढी चिक्की देऊन राहिली खायला बघा.
हा, कशाला तू ग- भाकर खाली
किती मला बोलती पोतावर पडेल ती बघ, ती बघा कशी खाते बघ. हे बघ एवढी एवढी चिक्की दिली फक्त, एवढी एवढीशी. अं, पाचशे रुपये भेटले आपल्याला रस्त्यावर तर पडून राहून द्या, भेटले आपले झाले ते. काय पब्लिक कंटिन्यू राहून द्या. आता आपण जाऊ पेट्रोल भरून येऊ, कंटिन्यू राहून द्या. तो पब्लिक, तर आता ही रडती बघा पब्लिक.
तू नीट राही, तू नीट राही.
हे बघा ही रडू राहिली ती. सो हॅलो पब्लिक, पिया सो थोडीशी मस्करी पिया केली, पिया रडायला लागली. तर आता मी चाललोय पेट्रोल भरायला गाडीमध्ये. आपल्या मम्मीला दवाखान्यात जायचंय म्हणून आम्ही चाललो. आता मी पेट्रोल भरायला, पेट्रोल बिट्रोल भरतो. ब्लॉक मध्ये कंटिन्यू राहता, काय विषय नाही. काय तुमचा वापस एकदा दुकानावरती आलाय. हे बघा आदेशी दारू पिऊन काम करणारा हाच तो
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी।
छक्के आवे छक्के बरं का तो. मामा ऐका ना बरं, मामा ऐका ना, मामा ऐकायलाच काय माहिती आम्हाला काय होतं ऐकायला. बेटा
अडीचशे.
हे आपले भूषण भाई, भूषण भाई करा. आपले इगतपुरीचे बरं का, इगतपुरीचे पाहुणे. अब आपले धनभाई कशी कामं करता बघा, फुल दादा खाऊन फुल तोंडात पुडी, नुसते काम. You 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 blog continue ठेवा. साहिल भाई किती यार हाय कर. ओके हॅलो पब्लिक, तर आता तुमचा भाऊ चाललाय दूध प्यायला काय आपल्या भावांसोबत. भाई ऐका जरा,
हे भगवान, तेरी लीला अपरंपार है.
आमची आपण तिघे आम्ही तिघे जण चाललोय दूध प्यायला. आता बघून घ्या.
काय रस्त्याने ऑन the way, म्हणजे जेवण जिरवतोय म्हणून पाय पाय चाललो, नाही तर गाडीवरतीच फिरतो तुमचं, तुम्हाला माहिती आहे.
अच्छा.
चला कंटिन्यू राहा का ब्लॉगमध्ये. सो पब्लिक, तुमचा वाला दूध प्यायला बघ, आपल्या दूध पित आहे ऑनली दूध प्यायला या जय बजरंगला व्हिजिट करा का भाई. चला पब्लिक, बाय बाय, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.